श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर खुर्द येथील पुजारी कुटुंबियांच्या घरातील वस्तू आपोआप पेट घेत असून या घटनेमुळे पुजारी कुटुंबीय पूर्ण दहशतीखाली आहे. या घटनेचा तातडीने तपास लावून पुजारी कुटुंबियांची भीती घालवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बेलापूर खुर्द येथील मोहन केशव पुजारी यांच्या घरावर 8 दिवसांपूर्वी दगडे येत होती. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी CCTV camera बसवला. त्यानंतर दगडे येणं बंद झाली व अचानक त्यांच्या घरातील वस्तू आपोआप पेट घेऊ लागल्या. घरातील गादी, उशी, प्लास्टिकच्या वस्तू या आपोआप पेटू लागल्या. काल सायंकाळी 4:30 वाजता पुजारी कुटुंबीय घरी नसताना त्यांच्या घरातील गादीने आपोआप पेट घेतला. थोड्या वेळात किचन रूममधील वस्तू जळाल्या. या घटनेमुळे पुजारी कुटुंबीय पूर्णतः घाबरून गेले. त्यांनी तातडीने आपल्या वस्तू शेजारच्या घरात नेऊन ठेवल्या. आज सकाळी त्यांनी घरातील पूर्ण सामान बाहेर आणून ठेवले व काही वस्तू शेजारी असणाऱ्यांच्या घरात ठेवल्या व काही वेळातच ग्रामस्थ समक्ष त्या वस्तूंनी पेट घेतला. त्यामुळे ग्रामस्थ देखील अचंबित झाले. ही घटना समजता श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व बेलापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर हापसे, हवालदार बाळासाहेब कोळपे, नंदू लोखंडे, भारत तमनर, संपत बडे आदींनी घटनास्थळी भेट दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे मधुकर आणाप, त्याचबरोबर अणीसचे जुने कार्यकर्ते देविदास देसाई यांनीही घटनास्थळी भेट दिली व पुजारी कुटुंबियांचे व ग्रामस्थांचे प्रबोधन करून या घटनेमागे असलेले कारण निश्चितच शोधून काढू असे आश्वासन पुजारी कुटुंबियांना दिले. ही घटना पाहण्याकरिता आसपासच्या परिसरातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने गोळा झाले होते.
बेलापूर खुर्द येथील पुजारीच्या घरामध्ये घडलेली घटना ही केवळ अंधश्रद्धेचा प्रकार असून त्यांच्या घरामध्ये कपडे आपोआप कपडे पेटत होते, त्यामागे कुठलंही जे विज्ञान कुठलीही गोष्ट एकदा आपोआप होत नाही, त्यामागे काहीतरी कार्यकारण भाव असतो आणि त्यांच्या घरामध्ये जे आपोआप कपडे पेटतात यामागे कुठल्या तरी केमिकलचा वापर करून हा प्रकार घडत असावा. केवळ अंधश्रद्धा पसरून त्या कुटुंबाला दहशतीखाली आणण्याचा एक प्रकार असावा आणि कुठल्याही या घटनेमध्ये पुजारी कुटुंबियाने किंवा ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये, हा केवळ अंधश्रद्धेचा प्रकार आहे. धन्यवाद. आपण आलेलो आहोत बेलापूर खुर्द येथील मोहन केशव पुजारी यांच्या घराजवळ आणि कालपासून यांच्या घरामध्ये कपडे आपोआप पेटत आहेत. 8 दिवसापूर्वी यांच्या पत्र्यावर दगड येत होते, ते दगड बंद झाले आणि कालपासून त्यांच्या घरातल्या गाद्या, प्लास्टिकच्या वस्तू आपोआप पेटायला लागल्या आणि हे पुजारी कुटुंब पूर्ण दहशतीखाली आहे. आत्ता नुकतंच आमची त्यांनी तुम्ही बघताय सगळं सामान बिराड त्यांनी घराबाहेर काढलेलं आहे, तरी देखील त्यांच्या घरात काही 1-2 वस्तू होत्या त्या देखील आमच्या समक्ष पेटलेल्या आहेत. नेमका हा प्रकार काय आहे, अंधश्रद्धेचा प्रकार आहे किंवा याच्या मागे आणखी काही घातपाताचा प्रकार आहे, याचा पण शोध घेण्याची गरज आहे. परंतु एक मात्र निश्चित की पुजारी कुटुंब या घटनेमुळं पूर्ण दहशतीखाली आहे. या घटनेचा तपास पोलिसांनी देखील करावा आणि कार्यकर्त्यांनी देखील करावा ही विनंती आहे. काय नाव आपलं?
दिगंबर मधुकर पुजारी.
हां, इथं काय घटना घडली?
पहिले प्रॉब्लेम असा होता, पहिले 15 दिवसापूर्वी तर पत्र्यावरती दगड पडत होते.
बरं.
ते दगड आम्ही बंद झाले.
हां.
आणि आता ना काल 4 वाजल्यापासून अचानक घरात कपडे पेट घेत आहे.
अगोदर कुठं झालं आहे?
अगोदर मोहन केशव पुजारी यांच्या घरामध्ये पेट घेतला.
कशाने पेटला ते काय?
कारण काहीच कळत नाही.
बरं.
रात्रीपासून रात्रभर जागून काढली, काही कळत नाही कशाने पेट.
बरं, काय पेटलं नेमकं अगोदर?
कपडे पेटताय सारखे, कपडे, चटया, कपडे, झोपायच्या गाद्या, हे सगळं पेटतंय.
कपडे, साड्या, चटया, प्लास्टिक.
प्लास्टिकच्या, प्रत्येक प्लास्टिकची वस्तू पेटती.
हे कधीपासून सुरू झाले?
काल 3 वाजल्यापासून चालू आहे दुपारी.
हो का?
3 ते 4 वाजल्यापासून.
मग तुम्ही काय केलं त्याकरता त्याच्यावर काय?
आता आम्हाला काय कळायलाच मार्ग नाही, डोकं बंद पडलेलं आहे, काय समजत नाही, काय करायचं काय नाही करायचं. त्या घरातलं सामान बाहेर बाहेर काढून काय उरलेलं सामान दुसऱ्या घरात, शेजारच्या घरात ठेवलं.
हां. बरं.
आता त्या शेजारच्या घरात बी पेटायला सुरुवात झाली.
शेजारच्या घरात तुम्ही हलवलं सामान पेटलं की त्यांचं पेटलं?
अगोदर हलवलेलं पहिले पेटलं, नंतर त्या घरातलं सुद्धा सामान पेट घेत आहे आता.
इथलं हलवलं काही सामान तिकडल्या घरात ठेवलं होतं, ते भेटलं.
ते विझवण्याचा तुम्ही प्रयत्न केला का?
विझवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस हाताला हे भाजलं आमच्या.
कुठं हा प्रकार घडला? फक्त तुमच्या घरामध्येच घडला की आणखी?
म्हणजे आता कालपासून आमच्या घरात होता सकाळपर्यंत. सकाळपासून तो चालू झाला तर चुलत्यांच्या घरापाशी झाला शेजारी. त्याच्यानंतर आता तिकडे पलीकडून झाला आमच्या शेजारी, तिकडून दुसऱ्यांच्या घरात.
असे तीन घरं झाले.
काय कारण आहे पेटण्याचं काही?
काहीच सांगता येणार सर आम्हाला.
काय नुकसान झालं आपलं त्याच्यामध्ये?
नुकसान भरपूर झालंय. गोदाड्या बिदाड्या, साड्या बिड्या जळाल्या.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देवीदास देसाई, बेलापूर.